तर आमचा आड आहे बघा कसं इकडे, म्हणजे खूप जुना pandavkalin म्हटलं तरी चालेल. म्हणजे ज्यावेळी इकडे कोणतरी राहायला आलं त्यावेळी हा पाण्याचा त्यांना स्रोत, पहिला स्रोत इथे एवढ्या ह्या कातळावरती पहिला स्रोत पाण्याचा सापडला तो म्हणजे हा आड.
बाई म्हणतात वाटतं सकू.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या स्वर्गनगरी कोकणातून तर एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे gauri aagamn. तर आज आमच्याकडे gauri येणार आहेत. सगळ्यांकडेच आजच्या दिवशी gauri येतात, आमच्याकडे तसं नाही, पण आज आहे gauri aagamn. तर हा gauri आगमनाचा छोटासा ब्लॉग असणार आहे आपल्या चॅनलवरचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्याकडे कशा gauri आणतात, काय प प्रथा आहे, परंपरा आहे, तुमच्याकडे कशा आणतात हे तुम्हाला या व्हिडिओतून समजेल की आमच्याकडे कसं कसं आम्ही gauri वगैरे आणतो. आमच्या वाडीमध्ये काही जास्त घरं नाहीत, पण जी पण घरे आहेत ती म्हणजे खूप अशी पंधरा वीस घरं नाही आहेत, पण सात आठ घरं आहेत. पण त्याच्यामध्ये आमच्याकडे किती एन्जॉय करतो आम्ही किंवा किती आनंद असतो तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला तर मग आपण जाऊया सरळ आता gauri आगमनाला. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत म्हणून राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आमच्या वाडीत आहेत घरं, आठ ते नऊ घरं आहेत आणि आमच्या आठ ते नऊ घरामध्ये एक गौर असते. आमच्याकडचं बघा निसर्ग बघा कसा आहे, किती भारी. हे इकडे एक घर आहे, त्याच्याच बाजूला सर्व मस्त हिरवं हिरवं गार आहे. हे एक इकडे एक घर आहे, अतिशय सुंदर. ती तिकडे दोन तीन घरं आहेत. प्रत्येकाच्या घराच्या बाहेर शेती केलेली आहे. आणि इकडे आमचं घर आहे. हळूहळू बघा किती ढग मस्त वाटतात. आणि तिकडे एक घर आहे, तिकडे मेन आमचे हे आहे, तिकडे खाली मेन रस्ता आहे आमचा स्टॉप. आणि अशी आमची वाडी, बाजूबाजूला जवळजवळच घर आहेत, सात आठ घर आहे. आणि हे जे आमचं घर आहे ह्या घरामध्ये गौर बसते, म्हणजे वडील घर, वडील देव बोलतात आमच्याकडे. तर हे वडील घर आहे, त्या घरामध्ये दे गौर बसते, म्हणजे सात आठ घरा मिळून एक गौर असते आमच्याकडे. तर चला मग आता त्या घरी जाऊया आपण. ताशे बिशे एकदम घेऊन रेडी झालेत सगळे. हां इकडे बारक्या खात
पॅक होती ना.
गौर आणायला चाललोय, गौर आणायला चाललोय मित्रांनो. आता जिकडे आमचे एक आड आहे पाण्याचं ठिकाण, त्या ठिकाणी चाललोय आणि तिकडनं मग पुन्हा घरी येणार. सगळे येत आहेत, हे आमच्या इकडे घर आहेत वरती आणि सगळे खाली येत आहेत. आणि हा बघा आमच्याकडचा असा निसर्ग आहे जबरदस्त. हे बघा तर मित्रांनो आमच्या इकडे जो pandavkalin आड आहे, जिथं आम्ही पाणी म्हणजे इथून पाणी न्यायचो प्यायला वगैरे नेतो. तर जो आड आहे इकडे, तर तिकडनं आम्ही गवर नेतो आमच्या घरी. इथे पूजा वगैरे करतात आणि नंतर मग घरी जातो. तर आमचा आड आहे बघा कसा इकडे, म्हणजे खूप जुना pandavkalin म्हटलं तरी चालेल. म्हणजे ज्यावेळी इकडे कोणतरी राहायला आलं त्यावेळी हा पाण्याचा त्यांना स्रोत, पहिला स्रोत इथे एवढ्या ह्या कातळावरती पहिला स्रोत पाण्याचा सापडला तो म्हणजे हा आड. तर <clears throat> इथे वर्षाचे बारा महिने म्हणजे कंटिन्यू मे महिना असेल तरीसुद्धा पाणी असतं इथे, कधीच पाणी इथलं संपत नाही. आता पावसाळा आहे त्याच्यामुळे इकडे पाणी वरपर्यंत भरलं आहे, तर उन्हाळ्याच्या टायमिंगलाही पाणी थोडं खाली जातं, पण पाणी कंटिन्यू असतं इकडे बाराही महिने. असा हा आडाच्या आजूबाजूचा परिसर आहे मस्त. हे बघा तिकडनं आमच्या महिला मंडळ येत आहेत. म्हणजे जसं pandavkalin आहे ती काही डागडुजी आम्ही जास्त काही केली नाही, आहे तसंच आहे. इकडे बघा आता फक्त थोडंसं इकडे दगड वगैरे लावले, पण जसा आहे बनवलेला पहिला जसं बनवलेलं आहे पायऱ्या वगैरे आतमध्ये तसेच आहे सर्व आतमध्ये तसेच पायऱ्या वगैरे. तिकडनं उतरायला आहे खाली पायऱ्या, इकडनं असं इकडनं गेला तिकडनं तसं आतमध्ये उतरायला पायऱ्या आहेत. आता पाऊस आहे म्हणून पा जास्त भरलंय पाणी इकडे. हे वाजव वाजव वाजव.
तर इकडे आता महिला मंडळ त्यांच्या पद्धतीनुसार गौराईची पूजा करणार. इकडे वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने जशी पूजा करतात महिला मंडळ तशी दरवर्षीप्रमाणे त्यांची पूजा करणार. गौराईची नैवेद्य वगैरे दाखवणार. सगळे त्यांचं आता प्रोसेस चालू झालेली आहे इकडे. आणि बघाच तुम्ही आता प्रोसेस कशी असते त्यांची.
चेन घ्या, घे बाबा, चेन घे.
हा, हे बरोबर आहे. तर आता आपण एक महिला मंडळाचा गौराईला नेतानाचा एक छोटासा फोटो घेऊया. चला सगळे आता निघालोय घरी, गौराईला घेऊन घरी निघालोय.
तर आता इकडे महिला मंडळाचा जो गौराईला साडी वगैरे नेसवणं, गौराईची तयारी करणं पूर्ण, ते सगळं चाललं आहे इकडे बघू शकता. तर थोड्या वेळानं तुम्हाला दिसेलच आपली गौराई सजलेली दिसेलच, थोड्या वेळानं तुम्ही पाहत राहा.
मध्ये.
हा, मग दिसेल ती.
पण ती पट्ट्यावर पट्ट्या चढतात ग.
नाही, ती म्हणते ती बरोबर अर्धे ससे असे चांगली वाटली असते.
ती दिसेल चांगली. ही ही
नाही बघ.
हा, पिन पण चालेल छोटा.
बाई म्हणतात वाटतं सको. ती बा बाई ता हा हा वरचा वेणी बरोबर आहे ना, अशीच लावली आहे ना का कुठं काय अडकवता वयाच्यामध्ये पिना बिनाला
गौराई माते की. हा आता कशी
सरळ हा की इकडे येऊ दे.
मित्रांनो, फायनली आमची गौराई आलेली आहे आणि आता आमच्या वडील घरामध्ये गौराईला वगैरे सजवलं वगैरे महिला मंडळाने आणि आता सगळे आपापल्या घरी निघाले. तर मी सुद्धा आमच्या घरी निघालो. इकडे आमचं घर आहे इकडे. तर आता मी सुद्धा घरी निघालो आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतो आहे. पुन्हा एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.